हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता छान मस्त असं एक मी मुलांच्यासाठी हेल्दी नाश्ता आणलेला आहे आणि तो तुम्हाला खूप आवडेल आशा करते मी. आणि खूप सिंपल पद्धतीनं आहे आणि पटकन होणारा आहे. बघूनच असं खावंसं वाटतं. बघू शकता तुम्ही मस्त असं. इथं मी चपातीसाठी कणिक मळलं होतं, तर आता बघू शकता इकडं तवा गरम करायला ठेवला आहे आणि इथं एक गोळा घेतलेला आहे मी आणि लागणारं साहित्य आता तेल आणि इथं मॉझरेला चीज घेतलेला आहे मी. आणि हे चीज कुठंही अवेलेबल होऊन जातं. जर क्यूब आणलात तरीही चालतं, पंचवीस रुपयाला एक क्यूब मिळतं चीजचं. इथं लाल तिखट घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. बस इतकंच लागणार आहे आपल्याला, जास्त आणि काहीच लागणार नाही. आता मी हा गोळा लाटून घेणार आहे आणि चौकोन गोल तुम्हाला कुठल्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही लाटू शकता, ट्रायंगल किंवा कोणत्याही, म्हणजे त्रिकोण, चौकोन, गोल कसेही. आता याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे ब्रशनं किंवा हाताच्या साह्यानं, जे तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याच्यानं. आता जो आपला घरगुती लाल तिखट आहे ना तो ह्याच्यावर असा भुरकटून घ्यायचा आहे, म्हणजे असं टाकून घ्यायचं आहे वरून छान असं व्यवस्थित. आता ह्याच्यावर आपल्याला आपला जो मॉझरेला चीज आहे तो घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं सगळीकडे व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. हे असं गाठी वगैरे असतातच, त्यामुळे व्यवस्थित घालून घ्यायचं सुट्टं करून. जर मॉझरेला चीज नाहीच मिळाला तर क्यूबनं तुम्ही खिसून घ्यायचं आहे क्यूब ह्याच्यावर असं. आणि थोडीशी कोथिंबीर बघू शकता. बाकी मी इथं काहीच घातलं नाही आहे, हे एवढंच घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे असं चौकोन फोल्ड करायचं आहे. इकडून एक पान घ्यायचं आणि ह्या साईडून एक पान घ्यायचं, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता हे इकडून उचलून असं पान घ्यायचं, म्हणजे चौकोन आपलं चीज पराठा तयार होईल. बघू शकता तुम्ही. व्यवस्थित हाताच्या साहाय्यानं दाबून घ्यायचं, जेणेकरून चीज आणि कणिक व्यवस्थित बसलं जाऊ दे, म्हणजे लाटताना बाहेर येणार नाही ते आपलं छोटे छोटे चीज. बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं व्यवस्थित. जास्त पीठ नाही लावलं तर चालतंय. आता हे मी लाटून घेणार आहे. बघू शकता छान असं व्यवस्थित चौकोन लाटून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. बघू शकता मी दाबून दाखवते तुम्हाला, चीज बाहेर आलेला नाही आहे. बघू शकता तुम्ही. आता इथं तवा गरम झालेला आहे आपला, छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. ह्याला तुम्ही तूप लावून भाजून घेतलं तरी चालतं किंवा बिना तुपाचं भाजलं तरी चालतं. छान मस्त लागतं असं खरपूस आलटून पलटून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. असे छान मस्त मुलांच्या टिफिनसाठी किंवा घरातल्या नाश्त्यासाठी असे छान पदार्थ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील फ्रेंड्स. बघू शकता किती छान मस्त टम्म फुगायला लागलेला आहे चीज. आणि माझ्या दोन्ही मुलांना हे खूप आवडतं आणि हेल्दी असतं, त्यामुळं मी आठवड्यातून दोनदा तरी हे पराठे करतेच. हे फक्त तुमच्याशी शेअर करायचं राहिलं होतं चीज पराठा, सो आता मी तुमच्याशी शेअर करते.
बघू शकता किती छान मस्त टम मस्त फुगतोय आणि असं हेल्दी आहे, असं काही जास्त ऑइली वगैरे काहीच नाही. तुम्ही तेल वापरलेलं नाही आहे, तुम्ही तूपसुद्धा वरून लावू शकता हवं असेल तर. बघू शकता खमंग मस्त वास यायला लागलेला छान असा. आणि थोडंसं तिखट म्हणजे चटणी जे आपण म्हणतो कोल्हापूर तिखट, ते घातल्यामुळं छान टेस्ट येणार आहे त्याला. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. बघू शकता किती छान झाले. यामध्ये तुम्ही शेजवान चटणी वगैरे घालून रोल करून मुलांच्या हातात खाऊ दिलात तरीही चालतं. आणि thank you पूर्ण व्हिडिओ बघितला.